बुलढाण्यात बैलपोळा सण पावसात आमदार संजय गायकवाड आणि शेतकऱ्यांकडून उत्साहात साजरा. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसातही बैलपोळाचा सण शेतकऱ्यांनी उत्साहात साजरा केला आहे. बैलपोळ्यानिमित्त काही शेतकऱ्यांनी बँडबाजासह वाजत गाजत आपल्या पशुधनाच्या शहरातून मिरवणुका काढल्या. या मिरवणुकीमध्ये आमदार संजय गायकवाड यांच्यासह वृद्ध शेतकऱ्यांसह तरुण शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बुलढाणा शहरातील हा जुन्या गावचा पोळा जुन्या गावच्या वेसमधून मानाचं तोरण तोडून आणि बळीराजाची पूजा करून मानाची गुढी घेऊन या ठिकाणी पोळा हा फुटलेला आहे, संपन्न झालेला आहे. या ठिकाणी रामदास आमचा जो काही शेतातला का कामगार आहे त्याचा जो बैल आहे सर्जा, त्याचा मान आणि सुरेश परसे यांचा बैल, या दोघा बैलांना या ठिकाणी मान दिला. तसं आम्ही सगळ्याच बैलांना मान दिला, कारण बैल काही जास्त वेळ नाही, पण ही पिढ्यानपिढ्याची परंपरा आज या जुनागाव वासियातील शेतकऱ्यांनी आणि सर्व बांधवांनी या ठिकाणी पार पडली. मी या निमित्त सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो.
एवढ्या मोठ्या पावसात पोळा साजरा करता, कसं वाटतंय तुम्हाला?
शेतकऱ्यांना पाऊस आणि पाणी काही नसतं, त्याला पावसात भिजायची सवय असते, उन्हात उन्हात काम करायची सवय असते, थंडीत राबायची सवय असते, त्याच्यामुळे पाण्यामध्ये शेतकऱ्यांचा उत्साह कमी नाहीये.
संपर्क करा.